आजचे सकाळचे नाश्त्याचे अन्नदाते श्री गजानन अच्युतराव वायाळ, छत्रपती संभाजीनगर यांचा नाश्ता. दुपारचे भोजन दुपारचे अन्नदाते श्री तुकाराम साहेबराव उबाळे, नंदापूर यांचं होतं आणि रात्रीचे अन्नदाते श्री अशोक रावसाहेब देशमुख, छत्रपती संभाजीनगर यांचं आहे.
तरी सर्वांचे
खूप धन्यवाद, आभार. आणि आता सर्वांनी भोजन केल्याशिवाय कोणीही जाऊ नये अशी सर्वांना नम्रतेची विनंती. आजची नाश्त्याची पंगत गजानन अवचितराव वायाळ, छत्रपती संभाजीनगर यांचे आहे. तर ते आले नाहीत, त्यांच्या निमित्त त्यांचे बंधू सुभाषराव देशमुख हे संकल्प सोडतील. ओम ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं कर्म समाधिना.
वरदा विठ्ठल.
आजची दुपारची पंगत तुकाराम साहेबराव उबाळे यांची आहे, तरी त्यांचे धन्यवाद. तर ते आता या आज आले नाहीत, त्याच्यामुळं पप्पा त्यांच्या यांनी संकल्प सोडले. पुंडलिक वरदा विठ्ठल तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु महाराज की, अन्नपूर्णा माता की जय, अन्नदाता सुखी भव. आजची सायंकाळची पंगत अशोकराव रावसाहेब देशमुख, संभाजीनगर यांचे आहे. तरी ते आले नाहीत, तर त्यांचे बंधू आमचे पिताश्री सुभाषराव देशमुख हे संकल्प सोडतील असे मी त्यांना विनंती करतो. ओम ब्रह्मार्पणं ब्रह्महविर् ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना. ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सहवीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. पुंडलिक
वरदा.